नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची सुकी भाजी. यासाठी मी इथं शिमला मिरची घेतलेली आहे. ही मिरची मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मिरची अशा प्रमा अशा प्रकारे मी इथे ही मिरची कापून घेणार आहे. आपण बघू शकता, अशा प्रकारे सर्व मिरच्या मी इथं चिरून घेत घेणार आहे. आता कढईमध्ये तेल तापल्यानंतर मी मोहरी, जिरे टाकून घेणार आहे. तसेच लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेणार आहे. कां कांदा लालसर झाल्यानंतर चिमूटभर हळद टाकून घेणार आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे मी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त मिरची पावडरचा वापर करू शकता. तसेच दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहे आणि हे सर्व मसाले मी परतून घेणार आहे. हे मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घे घेणार आहे. या भाजीमध्ये मी इथं दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे. आणि हे ही भाजी परतून घेणार आहे. आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे ही भाजी आपल्याला अशी शिजून घ्यायची आहे.
भाजी थोडी शिजून झाल्यानंतर यामध्ये मी कपभर पाणी टाकून घेणार आहे. आणि आता पुन्हा झाकण ठेवून आपल्याला ही भाजी पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आता आपली भाजी बनवून ही तयार झालेली आहे. अशा प्रकारे आप आपली शिमला मिरचीची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.